नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DBN exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2024 लिपिक शिपाई हमाल या पदासाठी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचा रिझल्ट निघालेला आहे. खूप विद्यार्थ्यांनी त्यांचा रिझल्ट पण चेक केलेला आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज मित्रांनो मला मेसेज केलेला आहे, तर त्यांना नाही का 15+ ते 22, कोणाला 23 किंवा 25, 26 असे मार्क मिळालेले आहे. तो कटऑफ कसा लागेल मित्रांनो? कटऑफ जो लागणार आहे आपण याचं पण डिस्कशन करणार आहोत. लिपिकसाठी टायपिंग मराठीमध्ये होणार आहे मित्रांनो. कृती 55 या फॉन्टमध्येच तुमची टायपिंग होणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला मराठी टायपिंग करावं लागेल मित्रांनो, त्याच्यानंतर इंग्लिश टायपिंग आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. तर आपण डिस्कशन करणार आहोत तर कटऑफ कितीपर्यंत लागेल. अशा विद्यार्थ्यांना 22+ मार्क आहे अशाच विद्यार्थिनीला टायपिंगसाठी बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. खूप मोठी संधी आहे मित्रांनो. ज्यांना 22+ मार्क आहे त्यांनी आजपासूनच मराठी टायपिंगला सुरुवात करा. त्यापर्यंत तुमची स्पीड 40+ झालीच पाहिजे. 10 मार्का किंवा 8 मार्कासाठी राहणार आहे ती एक्झाम, तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजे. आणि इंग्लिशमध्ये पण सेम आहे मित्रांनो, इंग्लिशची पण टायपिंगचा सराव करा. सुवर्ण संधी आहे मित्रांनो, ध्यान देऊन योग्य पद्धतीनेच टायपिंग करा. बॅकस्पेस देऊ नका त्यामध्ये, कारण बॅकस्पेस दिला तर त्याचा टाईम वेस्ट होत असतो मित्रांनो. शिपाई हमाल या पदासाठी जे रिक्त जागा होते मित्रांनो, त्याचा कट ऑफ आहे ना तो 18+, ज्यांना 18+ आहे अशा विद्यार्थ्यांनाच कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. मागे कसं होतं मित्रांनो, कट ऑफ पुऱ्या स्टेटचा एकदाच कट ऑफ लागायचा, पण आता तसं नाही मित्रांनो, डिस्ट्रिक्ट वाईज कट ऑफ लागणार यावेळेस. एकाच सात अशाप्रमाणे तुम्हाला बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे एका जागासाठी 7 जणांना बोलवण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो 100 जागा असले तर 700 विद्यार्थ्यांना बोलवण्यात येणार आहे. योग्य संधी आहे मित्रांनो, मन लावून टायपिंग करा, जेणेकरून तुम्हाला ह्यावेळेस सिलेक्शन झालंच पाहिजे डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा न्यायालयामध्ये. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर जॉईन करा. असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल.